नमस्कार, मी शैलजा सहज आणि मस्त recipes यामध्ये तुम्हा सर्व खवय्यांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण शेवग्याची रे कुरकुरे ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही कल्पना मला कशी सुचली, तर त्याची एक गोष्ट अशी की मागच्या वर्षी कोरोनामध्ये आम्ही ऑनलाईन भाजीपाला मागवला, त्यामध्ये असा खूप जाड असा शेवगा आला की त्याची भाजी होणं शक्यच नव्हतं. मग म्हटलं आता त्याचं काय करायचं, म्हणून मग मला ही कल्पना सुचली. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. त्यासाठी लागणारे साहित्य मीठ, आले लसूणची पेस्ट, हिंग, लाल तिखट दोन चमचे, दोन चमचे धना पावडर, हळद आणि आमचूर पावडर, तांदूळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर. शेवगा कसा कापायचा हे आपण बघू. याचं हे जेवढं निघेल तेवढं काढायचं आणि हा असा मधून याचे दोन भाग करायचे. असा हा सर्व शेवगा मी कापून ठेवलेला आहे. आता त्याला आपण हे मी इथे साहित्य ठेवलं आहे ते सगळं लावून घ्यायचे. तर मीठ आणि हा मसाला लावून दहा मिनिटं ठेवायचं. सगळा मसाला व्यवस्थित याला चोळून घ्यायचा, म्हणजे त्याला थोडंसं ओलसरपणा येईल. अशा प्रकारे सगळा मसाला याला लावून घ्यायचा आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित लागलंय. तर आपण दहा मिनिटं थांबवूया. आता आपण गॅस चालू करून घेऊ व तेल तापायला ठेवू. हे आपल्याला तळून काढायचे.
जेवढं त्याला चिकटेल तेवढंच लावायचं, जास्त लावायचं नाही. शेवगा याच्यासाठी जाड निवडायचा, जेवढा जाड असेल तेवढं ते चांगलं होईल. अशा प्रकारे मी लावून घेतले हे पीठ, चांगलं लागलं शेवग्याला. आता आपण तेल तापलेलं आहे, आता याला तळू. आता आपण तेलात टाकूया शेवगा. छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे. छोट्यांना मोठ्यांना सगळ्यांनाच घरात आवडतात. रोज रोज तीच भाजी खायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळे हा वेगळा प्रकार सगळ्यांना खूप आवडतो. छान असे लालसर होईपर्यंत तळायचे. आता आपले लालसर झालेले आहेत. आता आपण चाट मसाला लावून घेऊ. शेवग्याचे कुरकुरे आपले तयार झालेले आहेत. तर आपले हे शेवग्याचे कुरकुरे तयार आहेत. तुम्ही करून बघा, मग मला जरूर कळ-, कळवा. याला कमी साहित्यात आणि कमी वेळात हे होतात. सहज आणि मस्त रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.